राम राम मंडळी. कटफळ केसरी 2025 या मैदानात सेमी क्रमांक 8मध्ये बकासुर पळाला. सेमीला बकासुर हारला म्हणजे तरी 2 नंबर आला आणि या मैदानात क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. तर बकासुर प्रेमींनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण बकासुर प्रेमींसाठी एक खुशखबर आहे. बकासुर क्वार्टर फायनल पाहणार आहे आणि क्वार्टर फायनलला बकासूरसाठी तास क्रमांक 2 आहे. तरी बकासूर प्रेमींनी नाराज व्हायचं कारण नाही. बकासूर नक्कीच क्वार्टर फायनलमध्ये एक नंबरचा मानकरी होईल. तुम्हाला काय वाटते, बकासूर क्वार्टर फायनलला एक नंबर करेल का आणखी कोणती दुसरी जोडी क्वार्टर फायनलला एक नंबर करेल, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया क्वार्टर फायनलला. तसेच बैलगाडा क्षेत्रातील अजून नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.